सीतेची अग्निपरीक्षा, विश्वास आणि ब्रँड बिल्डिंग. सीतेला सुद्धा स्वतःच्या शुद्धतेचा पुरावा द्यावा लागला अग्निपरीक्षेच्या रूपाने. बिझनेस जगतातही ग्राहकांचा विश्वास मिळवायचा असेल तर विश्वासार्हतेची अग्निपरीक्षा द्यावीच लागते. ब्रँड आणि विश्वासार्हता, गुणवत्तेची कसोटी. जसे सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली, तसेच ग्राहक आपला ब्रँड तपासून पाहतात. दर्जेदार उत्पादन आणि सेवा दिली तर ग्राहक विश्वास ठेवतात. संशय टाळण्यासाठी पारदर्शकता. रामाने सीतेला पुन्हा स्वीकारण्यासाठी अग्निपरीक्षा मागितली. बिझनेससाठी पारदर्शकता हवी. फसवणूक करू नका, चुकीची माहिती पसरवू नका. एकदा हरवलेला विश्वास पुन्हा मिळवणं कठीण असतं. जसे सीतेवरील संशय कधीच पूर्णपणे संपला नाही, तसेच ब्रँडवरचा एकदा विश्वास गमावला तर तो परत मिळवणं खूप कठीण असतं. ग्राहकांचा विश्वास कसा जिंकता येईल? सतत गुणवत्ता सुधारत राहा. ग्राहकांना उत्तमोत्तम सेवा देत राहा. नियमितपणे फीडबॅक घ्या आणि चुका सुधारत राहा. तुमच्या ब्रँडची अग्निपरीक्षा झाली आहे का? तुमच्या ग्राहकांचा विश्वास तुम्ही कसा कमवता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. जय श्रीराम.